येत्या रविवारी दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा पुणे स्टेशन येथून लाँग मार्चची सुरुवात होणार आहे त्याचा समारोप पिंपरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथे समारोप होणार दूर। आहे सर्व हार्दिक स्वागत सर्वप्रथम आपण पत्रकार परिषद सुरू करण्याच्या पहिले मी सर्वांना ओळख करून देतो माझ्या डाव्या बाजूला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आय जे राष्ट्रीय अध्यक्ष प्रतीपजी गायकवाड बसलेले आहेत त्यांच्या बाजूला आमची सेविका महानंदा राणी देताई बसलेल्या दे आहेत त्यांच्या बाजूला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आयचे पुणे जिल्हाध्यक्ष शंभू कामले बसलेले आहेत आणि माझ्या उजव्या बाजूला पुणे शहराचे अध्यक्ष

कार्यालय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुत्रा येथून आहे उद्दिष्ट असा आहे महाराष्ट्र विशेष जन अधिनियम दोन हजार चोवीस हा कायदा नागरिकांच्या मूलभूत हक्काच्या विरोधामध्ये आहे संविधानाच्या विरोधामध्ये आहे तर हा कायदा महाराष्ट्राचे राज्यपाल सही करू नये या कायद्यावर आणि महाराष्ट्रामध्ये विधिमंडळाचं विशेष अधिवेशन घेऊन हा कायदा रद्द करावा ह्याच्यासाठी हा लाँग मार्च आहे तरी पत्रकार बंधूंना विनंती आहे की हा जो संदेश आहे जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाणं गरजेचं आहे विधिमंडळामध्ये दोन्ही सभागृहामध्ये हा कायदा पारित झालेला आहे राज्यपालकडे कायदा गेलेला आहे सही साठी तर आमच्या असे म्हणणं आहे की या कायद्यावरती सही करू नये अन्यथा हा कायद्याचे दुष्य परिणाम जे आहे अतिशय वाईट आहे कारण नागरिकांचे मूलभूत हक्क नागरिकांचे मूलभूत कर्तव्य लॉकमार्च मध्ये कुठल्या कुठल्या रिपोर्टिंग कोणत्या मध्य संघटना सहभागी होणार आहे आणि साधारणतः याच्यामध्ये या लॉकमार्च मध्ये किती संख्या असते हा जो कायदा आहे हा कायदा व्यक्ती आणि संघटना आणि संघटना यांना अटकाळ करणारा असल्यामुळे आम्ही पुण्यातील सर्वच संघटनांना आव्हान करत आहोत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवली असेल वंचित बहुजन आघाडी असेल काँग्रेस राष्ट्रवादी डावे आणि इतर म्हणजे त्याच्यामध्ये मनसे सारख्या संघटना आहेत त्याच्यामध्ये सारख्या संघटना आहेत म्हणजे हा काही संबंध नाही परंतु सर्वांनाच व्यक्ती म्हणून आम्ही या लॉंग मार्च मध्ये सहभागी होण्यासाठी आवाहन हो, करत आहोत विनंती करत आहोत कारण जर हा कायदा जर पारित झाला तर सत्ताधारी आणि शासक वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये गैरवापर करण्याचे गैरवापर होणार आहे या कायद्यामुळे आणि पोलीस तूरीस, पोलिसी राज निर्माण होणार आहे महाराष्ट्र विशेष सुरक्षा कायदा जो आहे तो कायदा तुम्ही म्हटला की दोन्ही सभागृहामध्ये पास झालेला आहे जर रामदास आठवले हे सामाजिक न्यायमंत्री आहेत तर त्यांनी त्या कायद्याला विरोध केला नाही का मुळामध्ये विधिमंडळामध्ये काँग्रेस राष्ट्रवादीच्या आमदारांनी विरोध करायला हवं होत परंतु काँग्रेस राष्ट्रवादीच्या आमदारांनी विरोध न केल्यामुळे हा कायदा विरोध न केला केल्यामुळे हा कायदा पास झालेला आहे दुसरा विषय असा आहे की याच्यामध्ये आताची जी आताची आता आताची जी लढाई आहे म्हणजे आताचा जो संघर्ष आहे संघर्ष इथले प्रतिनिधी जे आहेत सभागृहामध्ये लोक प्रतिनिधी म्हणजे आमदार खासदार जनता अशा पद्धतीचा हा संघर्ष आहे कारण जे आमदार आहेत सत्तेमध्ये जे युरोपातले जे आमदार आहेत युरोपातल्या आणि सत्ताधारी आमदारांकडे भर समान संपत्ती असल्या कारणाने युरोपातले जे आमदार आहेत ते त्या पद्धतीने विरोध करत नाही कारण विरोधातले जे आमदार आहेत त्यांना ईडी आणि सीबीआईची भीती आहे जे आम्ही जो लोकांना निवडून दिलेलं आहे ते निवडून दिलेलं आहे त्या लोकांना विरोध करण्यासाठी सभागृहामध्ये दे देशाच्या हिताचे नागरिकांच्या हिताचे कार्य करण्यासाठी परंतु निवडून गेलेले जे लोक आहेत ते लोक कल्याचारी भूमिका घेत नसल्यामुळे हाँ, हाँ हा हा जो संघर्ष आहे निवडून आलेले आमदार खासदार विरुद्ध जनता अशा पद्धतीचा हा संघर्ष आहे कारण याच्यामध्ये उद्या जर समजा बीजेपी सरकार गेलं तर काँग्रेसचं सरकार येणार आहे म्हणजे तोच संदर्भ आला परत त्यामुळे निवडून गेलेले आमदार खासदार विरुद्ध जनता असा हा संघर्ष आहे त्यामुळं मी संबंध सर्वच नागरिकांना जनतेना आव्हान करू इच्छितो की आपण या लॉंग मार्च मध्ये सहभागी होऊन मोठ्या प्रमाणात सरकारचा निषेध नोंदवा अशी मी विनंती करतो